शरद पवाराला वेळ आहे का शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायला? ते काय करतात? काय करतात शरद पवार? क्रिकेट मध्ये काय स्पर्धा झाल्या? ट्वेंटी ट्वेंटी. त्याच्यानंतर काय झाल्या? I P L. त्या I P L मध्ये क्रिकेट तर सोडत, क्रिकेट बरोबर काय दाखवलं रे? कसं दाखवलं? हा दाखवायला उठून दाखव रे. हा, म्हणजे क्रिकेट बघायला खेळ बघावा, खेळ मध्ये शरद पवारने इंटरेस्ट घ्यावा, पण खेळाबरोबर चिअर्स करायला. हे आर आर पाटील उंची तेवढी ना अक्कलही तेवढी. ते सांगतो महाराष्ट्रात डान्स बार चालणार नाही. अरे महाराष्ट्रात चालणार नाही, क्रिकेटच्या मैदानात चालणार. अरे कोणता न्याय आहे? छक्का मारला की पायवर, चौका मारला की हातवर. तुम्ही बघितलं का नाही? कशाला बघितलं रे? आणि त्यामुळं या हिंदुस्थानमध्ये क्रिकेट शेकडो वर्ष बघितला जातो, पण पवारांनी क्रिकेट बरोबर चेअर्स करायला. बरं, पवारांनी काय करायचं ते करावं, पण या महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानच्या शेतकऱ्याला सगळं कर्ज दिलं म्हणून बनवलं की नाही? आता तुम्हाला कोणी खोटं बोललं, पोरगा जरी खोटं बोलला तर आपण काय करतो? कानाखाली आवाज करतो, वा हा खरा बाप आहे पोपट. त्यामुळे या सरकारने आमची किती चेष्टा केली. हे विलासराव देशमुख गेल्या वर्षी काय म्हणले? सगळ्यांना वीज बिल माफ झालं का? माफ किती? दोन महिने वीज बिल माफ केलं का? केले होते का नाही घोषणा वीज बिल माफीची? दुसरं काय आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याला? काय दिलं होतं? सत्तावीसशे रुपये कापसाचा भाव देऊ. दिला का? दिला का? दिलेलं आश्वासन पाळलं का? अरे मग एकदा दोनदा फसताल कितींदा. अरे यंदा तर एवढे वाईट दिवस आहेत की आपल्या राज्यातल्या सोयाबीनच्या पिकावर लष्करी आळी पडली. लष्करी आळी पडली का नाही? इकडं आळी पडली ना, तिला काय म्हणतात? बोंडाळी. काय शेंगा शेंग काय जाऊ द्या, काय म्हणतात तुम्ही? लष्कर शेंग आळी काय म्हणतात? शेंग आळी. म्हणजे आमच्या सोयाबीनवर शेंग आळी पडली. आपल्या महाराष्ट्रावर विलासराव देशमुखाची आणि आर आर पाटलाची लष्करी आळी पडली आहे.
आणि त्या वाचवायचं असेल, ह्या महाराष्ट्राला अंधारातून बाहेर काढायचं असेल, ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायच्या नसतील, महिलांची आबरू परभणी जिल्ह्यात लाज वाटत नाही. दरोडा झाला, गेवराई दरोडा झाला,
पाणी बोलो.
आईच्या समोर चौदा वर्षाच्या कोवळ्या मुलीवर दरोडेखोरांनी बलात्कार केला. आई समोर मुलीवर बलात्कार, कल्पना करा किती अमानवीय राक्षसाच्या प्रकारची कृती आहे. आणि या राज्यात एक नाही पंचवीस दरोडे पडले आणि त्या दरोड्यात महिलांची अब्रू लुटली. अरे ज्या राज्यात महिलांची अब्रू सुरक्षित नाही, आपण सगळ्यात जास्त कशाला जपतो? इज्जतीला. शाबास, कशाला जपतो? इज्जत नाही तर जगण्यात अर्थ आहे का? या राज्यात माणसांचे प्राण सुरक्षित नाहीत. कारण मालेगावला स्फोट झाला, मुंबईत स्फोट झाले, माणसं मेली. इथे महिलांची अब्रू सुरक्षित नाही आणि आमचं वित्तही सुरक्षित नाही. जे सरकार आम्हाला सुरक्षा देऊ शकत नाही, जे आमच्या हिताचं जतन करू शकत नाही, विजयादशमीला संकल्प करूया ते सोनिया गांधीचं सरकार. हे काँग्रेसवाले लबाडानो, सोनिया आई है नई रोशनी लाई है. काय नई रोशनी आणली? सोनिया आई है महंगाई लाई है, महंगाई लाई है. इटलीच्या सोनियाला महाराष्ट्रातल्या सोयाबीनवर काय पडलंय ते कळायला मार्गच नाही. आणि हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या महाराष्ट्रात नऊ वर्ष आणि केंद्रात पाच वर्ष सत्तेवर असून सुद्धा आणि महाराष्ट्रात आणि देशाचं भलं केलेलं नाहीये, अशा ना करत्या भ्रष्ट आणि अकार्यक्षम सरकारला घालून आपण विजयादशमीचा संकल्प करूया. या विदर्भातल्या दाहीच्या दाही जागा शिवसेना भाजपला विजयी करून ह्या हिंदुस्थानचा नायक, ह्या हिंदुस्थानचा प्रधानमंत्री आणि या हिंदुस्थानला पुढे नेऊन जगामध्ये एक शक्तिशाली स्वाभिमानी राष्ट्र करण्यासाठी आपण सगळे अडवाणींच्या पाठीमाग सर्व शक्तीने उभा राहूया. आणि आपण अडवाणीला प्रधानमंत्री बनण्यासाठी उभे राहणार की नाही? हात करा उंच, राहणार की नाही? अडवाणी जी आगे बढ़ो, अडवाणी जी आगे बढ़ो. हर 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 हर. जय हिंद, जय महाराष्ट्र.